नमस्कार मंडळी, कुरकुरीत आणि रसरशीत जिलेबी रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आज आपण जिलेबी कशी करणार आहोत याचा व्हिडिओ मी दाखवणार आहे. अगदी सहज आणि सोप्या कमी साहित्यामध्ये घरच्या घरी आपण ही जिलेबी तयार करू शकतो. कोणालाही सहज करता येईल अशा पद्धतीने जिलेबी तयार केलेली आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे एक वाटी मी साखर घेतलेली आहे. एक कढई घ्यायची आहे किंवा पातेलं, त्यामध्ये साखर टाकणार आहोत आणि एक वाटीच आपण पाणी टाकणार आहोत. वाटी पूर्णपणे भरून घेतलेली नव्हती, त्यामुळे मी थोडं पाणी परत टाकलेलं आहे. आता हे कढई आणि साखरेचं पाणी आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि साखर विरघळून एक तारी पाक करून घेणार आहोत. तर साखर विरघळेपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर तयार करून घेऊ. तर इथं त्याच वाटीने मैदा घेतलेला आहे. मैदा छान चाळून घेतलेला आहे. तर मोठ्या बाउलमध्ये मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर मी 1 चमचा दही टाकलेला आहे आणि 1 चमचा तूप टाकणार आहोत. आता यामध्ये अर्धा चमचा इनो टाकणार आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बॅटर मी हाताने छान मिक्स करून घेणार आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने हाताने आपण चेक करून बघणार आहोत. जर कुठे गुठळी राहिली किंवा गाठी राहिले तर त्या हाताने छान फोडून परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे सारण अगदी सॉफ्ट आणि पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सारण आपलं छान तयार झालेलं आहे. जर गुठळ्या असेल तर त्या हाताने परत आपण फोडून घेणार आहोत. तर छान असं फेटून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे सारण छान तयार झालेलं आहे. तर या बॅटरची छान एकसारखी धार पडत आहे. तर हे बॅटर अगदी तयार आहे. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता ही पायपिंग बॅग आपण ग्लासमध्ये ठेवून यामध्ये सारण टाकणार आहोत. तर या पद्धतीने आपण पायपिंग बॅग भरून घेणार आहोत.
छान अशी बॅग भरून घ्यायची. त्यानंतर आपण बॅगला रबर लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही सॉसची बॉटल किंवा दूध बॅग याने सुद्धा जिलेबीचा आकार देऊ शकता. ज्याप्रमाणे आपण पायपिंग बॅगमध्ये सारण भरले आहे त्याचप्रमाणे आपण हे सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर आता इथे साखरसुद्धा विरघळलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि पाकही थोडा घट्ट झालेला आहे. तर यामध्ये मी 3 वेलची टाकलेली आहे. त्यानंतर खाण्याचा कलर टाकणार आहे. तर आपल्याला पाक हा जास्त घट्ट करायचा नाही आहे किंवा एक तारीही करायचा नाही आहे, नाहीतर थंड झाल्यावरती तो कडक होतो. जसं गुलाबजामुनला आपण पाक करतो त्याप्रमाणे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता दुसऱ्या पॅनमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पायपिंग बॅगचं टोक मी कट करणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये हलक्या हाताने दाब देऊन जिलेबीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा जिलेबी तयार करून घ्यायच्या आहेत आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर छान अशा सोनेरी रंगावरती जिलेबी तयार झालेली आहे. तर आता ह्या आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण तयार केलेल्या पाकमध्ये ही जिलेबी टाकणार आहोत. तर यामध्ये आपण फक्त 5 मिनिटं ह्या ठेवणार आहोत, त्यानंतर लगेच काढून घेणार आहोत. जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. तर परत मी याच पद्धतीने जिलेबी तयार करून घेत आहे. रबडीसोबत खायला आपण छोट्या आकाराच्या सुद्धा जिलेबी तयार करणार आहोत. तर या पद्धतीने असे छोट्या छोट्या आकाराच्या जिलेबी तयार करून घ्यायच्या. अतिशय कुरकुरीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. बारीक तार असल्यामुळे खूपच कुरकुरीत होतात.
आता ह्यासुद्धा पाकमध्ये टाकून देणार आहोत. तर साखरेचा पाक हा नेहमी कोमट असला पाहिजे, जास्त गरमही नाही आणि थंडही नाही पाहिजे. तर कोमट पाक असेल याची काळजी घ्यावी. तर इथे आपल्या अशा ह्या जिलेबी तयार झालेल्या आहेत. तर मी आता प्लेटवरती ह्या काढून घेत आहे. तर असं छान क्रिस्पी घरच्या घरी जिलेबी तयार होते. तर यावरती बारीक केलेले पिस्ता टाकणार आहे. सजावटीसाठी तुम्ही आवडीनुसार गुलाब पाकळ्या किंवा चांदीचा वर्कसुद्धा टाकू शकता. तर अशी मस्त ही कुरकुरीत आपली जिलेबी घरच्या घरी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.